sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मीरा तिच्या दुकानामध्ये असते. एक कस्टमर आलेला असतो, त्याला एक बुके खूप आवडलेला असतो. तो बुके जवळपास बाराशे रुपयाचा असतो आणि तेव्हा त्या व्यक्तीला त्या व्यक्तीकडे कॅश नसते. इथे ते म्हणत असतात, स्कॅनर असेल तर द्या ना प्लीज. तेव्हा मीरा म्हणते, माफ करा पण माझ्याकडे स्कॅनर नाही आहे, तुम्ही कॅश द्या ना. तेव्हा ते म्हणतात, नाही सॉरी, तुम्ही स्कॅनर ठेवायला हवं ना, असं म्हणून ती व्यक्ती निघून जाते. इकडे निरूपा आणि तेव्हा देविका आलेल्या असतात. खरं तर देविकाने हा सगळा प्रकार पाहिलेला असतो आणि त्यामुळे तिला असं सांगायचं असतं निरूपाला की चला आपण तिची जाऊन तिथे मजा घेऊयात, म्हणून त्या दोघी तिथे आलेल्या असतात. त्या दोघी दुकानात येतात आणि दुकानात आल्याबरोबर मीरा त्यांना म्हणते, अहो सासूबाई आणि इथे देविका, तू बाहेर काय करताय, या ना आतमध्ये या, असं म्हणून ती त्या दोघींना आतमध्ये बोलवते. निरूपा म्हणते, अगं काय हे मीरा, कशी वाचतीस वागतीस तू कस्टमरसोबत, असं बोलतेस तू कस्टमरसोबत, असं नाही बोलायचं, गिऱ्हाईक माघारी चाललेला आहे. देविका म्हणते, अगं काय हे किती अनप्रोफेशनल आहे हे सगळं, तू स्कॅनर ठेवायला हवंस ना. तेव्हा निरूपा म्हणते, हो आणि काय गं, एवढे कस्टमर इथे कॅश ऑन असल्यामुळे निघून जात आहेत, पण इथे तू ऑनलाईनसुद्धा पेमेंटची सोय ठेवायला हवीस ना. तेव्हा देविका म्हणते, अहो आई ती कशी ठेवणार, त्याकरिता बँकेत अकाउंट तर असायला हवं ना. आता मीरा म्हणते, नाही ना, ते काय ना बँकेत अकाउंट नाही आहे आणि स्कॅनर नसल्या कारणाने इथे बरेच कस्टमर परत जात आहेत. आता तुम्हाला काय पाहिजे सासूबाई? तेव्हा दोघीजणी बुक्या बुके इथे बघत असतात आणि हा बुके कितीला, तो बुके कितीला, हे फ्लावर ते फ्लावर असं म्हणत असतात. मीरा सांगत असते, हा आठशे, हा बाराशे वगैरे वगैरे. आता तेव्हा ती म्हणते, मला हा नाही आवडला, तू एक काम कर ना, मला छान असा ताजा फ्रेश बुके बनवून देतेस का? तेव्हा देविका सुद्धा म्हणते, हो मला ना आम्हाला ना तू इथे मस्त फ्रेश ताजा असा बुके बनवून दे. असं म्हटल्याबरोबर आता इथे मीरा म्हणत असते, बरं ठीक आहे, मी तुम्हाला देते ना छान फ्रेश ताजा असा बुके बनवून. असं म्हणून देविका लगेचच आता सांगते. तर मीरा लगेचच त्यांच्या आवडीचे फुलं एकत्र जमा करते आणि एकत्र छान फुलं जमा केल्यानंतर मीरा लगेचच आता बुके बनवायला घेत असते. मीरा एवढी भोळी आणि निरागस आहे की ह्या लोक कसं वागतात, का वागतात, ह्या गोष्टी तिला इथे समजत नसतात. आता देविका म्हणते, हे फुल असं नको, ते फुल तसं नको, ते तसं, हे असं म्हणून आता मीराने त्यांच्या सोयीनुसार आणि त्यांना आवडतो तसाच पुन्हा एक बुके बनवलेला असतो. दुकानामध्ये एवढे सगळे बुके असताना सुद्धा देविकाला वेगळाच आणि निरूपाला सुद्धा वेगळाच बुके हवा असतो. तरी सुद्धा मीरा म्हणते, हे बघा तुमचा खूप सुंदर आणि छान असा बुके तयार झालेला आहे, तुम्हाला हा बुके नक्कीच आवडेल बघा, असं म्हणून ती आता देविकाच्या हातामध्ये बुका दे बुके देत असते. पण तरी सुद्धा देविका म्हणते, पण मला ना तो आई तो कसा वाटतोय सांगा बरं जरा, तो दाखव बरं मीरा, असं म्हणून मीरा पुन्हा दुसरा बुके काढून देत असते. तर इकडे निरूपा आणि देविका सुद्धा वेगवेगळे बुके बघतच असतात, पण ह्या मुद्दाम तिला त्रास देण्यासाठी इथे आलेल्या असतात. ही गोष्ट मात्र इथे मीराला आतापर्यंत तरी समजलेली नसते. तिला असं झालेलं असतं की नाही, बहुतेक यांना खरंच बुके हवा आहे. आता मीराने बनवलेला बुके जो आहे तोही लोक बाजूलाच ठेवतात, तिची मेहनत आणि तेव्हा तिने दुसरा बनवलेला बुके बाजूला ठेवल्याने आता पुन्हा निरूपा आणि देविका दुसऱ्याच बुकेला हात लावतात. आता दुसऱ्या बुकेला हात लावल्यानंतर इथे मुद्दाम ती म्हणत असते, त्याचं काय आहे ना, मला हा जो बुके तू आता बनवलास ना तो सुद्धा नाही आवडला, इथे ना हा बुके हा बुके खूपच सुंदर आहे, याची किती किंमत आहे असं म्हटल्यानंतर याची किंमत ना बाराशे रुपये आहे असं इथे ती बोलते. बाराशे रुपये, अच्छा बरं ठीक आहे, कुठे स्कॅनर कुठे सांग, ऑनलाईन पेमेंट करते. अहो सासूबाई असं काय करताय, ऑनलाईन पेमेंट नका ना करू, कारण माझ्याकडे स्कॅनर नाही आहे. म्हणजे काय आहे ना, ते माझं आणखी बँकेत अकाउंटच नाही आहे ना, त्यामुळे माझं इथे स्कॅनर नाही आहे, तुम्ही इथे कॅशच द्या ना असं इथे ती बोलते. तेव्हा निरुपा म्हणते, अगं आता मी काही कॅश इथे घेऊन फिरते का, माझ्याकडे कुठली आली कॅश, माझ्याकडे नाही आहे कॅश. एक काम कर, तू मला इथे ऑनलाईन पेमेंट करण्याची काहीतरी सोय असेल ना आणि ऑनलाईन पेमेंट होईल, दे मला पटकन एखादं स्कॅनर वगैरे. आता तेव्हा ती म्हणत असते, नाही माझ्याकडे तर स्कॅनर वगैरे काहीच नाही आहे, तुम्ही प्लीज ऑनलाईनच करा, कॅशच द्या ना असं इथे ती त्यांना समजावून सांगण्याचं काम करते. पण ह्या दोघी मुद्दामूनच तिची चांगलीच खेचण्याचं काम करत असतात. ह्यांना कुठला बुके घ्यायचा, यांना बुके वगैरे काही घ्यायचा नसतो, फक्त मीराला दाखवून द्यायचं असतं की त्या कशा वागतात, का करतात म्हणून. आता इकडे मात्र त्या लगेचच म्हणत असतात, आता काय करायचं देविका, मग कॅन्सल करायचं का, आता हिच्याकडे तर ऑनलाईन पेमेंटची काही सोय नाही आहे, मग आपण काय करूया, हा जो काही बुके घेतलेला आहे ना तो कॅन्सलच करूया बाई, नको घ्यायला, कारण आपण आता थोडी ना कॅश घेऊन फिरत असतो ना काही घेऊन फिरत असतो. काय गे तुला साधं इथे ऑनलाईनची सोय करून ठेवता येत नाही का, तू इथे ऑनलाईनची सोय वगैरे करून ठेवायला पाहिजेस ना, जर ऑनलाईनची सोय वगैरे करून ठेवली सोय करून ठेवलीस तर असे कस्टमर परत रिटर्न जाणार नाही आहेत ना. आता मी कसे देणार आहे तुला बाराशे रुपये, राहू देत, नको मला हा बुके नको काहीच नको. आता एवढा बुके आवडला होता खरा, पण इकडे तुझ्याकडे ऑनलाईनची काहीच सोय नसल्या कारणाने आता आम्हाला इथून रिटर्न जावं लागत आहे असं इथे निरुपा मुद्दामच बोलत असते. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, सासूबाई ते सगळं खरं आहे, पण काय करणार ना, आता माझ्याकडे नाही ऑनलाईनची सोय तर मी काय करणार ना, आणि आता मी लवकरच बँकेतसुद्धा अकाउंट ओपन करून घेईल असं इथे ती तिला सांगण्याचं काम करत असते. पण निरुपा बोलत असते, ते सगळं काही खरं आहे, पण तरीसुद्धा इथे ह्या गोष्टी अशा नव्हत्या व्हायला पाहिजे, हे सगळं असं नाही पाहिजे, आता ह्या जमान्यामध्ये हे सगळं तू असं वागत आहेस, कसं वाटतं ते सगळं काही असं इथे ती बोलत असते. आता राहू दे तुझा बुके तुलाच राहू दे असं निरुपा म्हणत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना तेवढ्यात सत्याची अगदीच हिरोगिरी स्टाईलने एंट्री झालेली असते. कारण देविका आणि इथे निरुपा म्हणत असतात, तुझा हा बुके ना आम्हाला नको बाई, तुझा तुझा बुके तुलाच राहू दे, कारण आमच्याकडे तर ऑनलाईन पेमेंटची जी सोय आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, हे असा एवढा धंदा करायचा आहे आणि एवढं सगळं करायचं आहे तर मग तू इथे जी काही पैशाची सोय आहे ती इथे व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायला हवीस ना, नाहीतर उगाचच काहीतरी करायला जातेस आणि ते कर ते तर मात्र काही व्यवस्थित होत नाही असं म्हणून आता सत्याने मात्र निरुपासमोरच स्कॅनर पकडलेला असतो. आणि निरुपासमोर त्या स्कॅनर पकडल्यानंतर तो म्हणत असतो, अय बापाची बायको, आला की स्कॅनर, कर आता याच्यावर ऑनलाईन पेमेंट, काय तुला स्कॅनर पाहिजे होता ना, तुझ्याकडे कॅश नाही आहे ना, घे ना मग, कर ऑनलाईन पेमेंट कर, असं सत्या इथे बोलतो. आता मात्र निरूपाची चांगलीच जिरलेली असते. तिला तर फक्त इथे मीराची खेचण्यासाठी आणि तिच्याकडे स्कॅनर नाही आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही आहेत म्हणून ती इथे आलेली असते. पण आता तर सत्याने ऐन वेळेला एंट्री घेतलेली असते आणि ऐन वेळेला एंट्री घेतल्यानंतर इकडे आता मीरासाठी त्याने स्कॅनरसुद्धा आणलेला असतो आणि तो म्हणत असतो, ए बापाची बायको, काय करतेस ना बाराशे रुपये टाकतेस ना ऑनलाईन, हे बघ ना तुला स्कॅनर हवा होता ना. तेव्हा ती म्हणते नाही नाही नको नको, आता मला बुके वगैरे असलं काहीच नाही, नाही पाहिजे मला बुके वगैरे. आ असं कसं, एकतर एवढा वेळ झालं तुम्ही इथे माझ्या धूमकेतूसोबत घिसघिस घालत आहात आणि आता एवढा बुके तुम्ही घेतलेला आहे आणि आता नको म्हणत आहात, गपचूप इथे ऑनलाईन पेमेंट करा, समजलं. तेव्हा इथे आता निरूपा म्हणत असते नाही नाही ते काय आहे ना आता मला नाही पाहिजे. नाही कसा पाहिजे, आता तर ऑनलाईन पेमेंट करायला लागली होतीस आणि आत्ता म्हणते नाही पाहिजे, घे आणि ऑनलाईन पेमेंट गपचूप कर, कळलं तुला, नाहीतर पोलिसांना फोन करेल, पोलिसांना फोन करून सांगेल की ह्यांनी आमच्या दुकानामध्ये बुके घेतला होता आणि एवढी घासाघीस करून बुके घेतला आणि आत्ता ऑनलाईन पेमेंट द्यायला नाही म्हणत आहात, गपचूप पेमेंट करतेस का पोलिसांना बोलू, सांग ए बापाची बायको, असं सत्या बोलत असतो. आता निरूपाकडे तर कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. सत्यादा तर अगदीच खरंच ना खरं भारी दाखवलेला आहे बरं का प्रेक्षकांनो.
या मालिकेच्या.
इथे आता त्याने ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपण पाहतो की निरूपाकडे कुठलाच पर्याय शिल्लक नसतो. शेवटी निरूपा स्वतःच्या पर्समधला मोबाईल बाजूला काढते आणि मोबाईल काढल्यानंतर इथे ऑनलाईन बाराशे रुपये पाठवलेले असतात आणि ऑनलाईन बाराशे रुपये पाठवल्यानंतर इकडे निरूपाची चांगलीच जिरलेली असते मस्ती. तर आता सत्या म्हणत असतं धन्यवाद बरं का, आज तुमच्यामुळे आज तुमच्यामुळे माझ्या बायकोचं बँकेत अकाउंट झालेलं आहे आणि तुमच्यामुळे ऑनलाईनची पेमेंट ऑनलाईन पेमेंट घेण्याची सोयीसुद्धा झालेली आहे, असं सत्या बोलत असतो. असं निरूपाने हे सगळं ऐकल्यानंतर निरूपाला राग आलेला असतो. आता निरूपाला राग आल्यानंतर ती अगदीच नाक डोळे मुरडूनच तिथून निघून जाण्याचं काम करत असते. आता ती तर तिथून निघून गेलेलीच असते प्रेक्षकांनो, पण आता इकडे सत्या आणि मीरा खरं तर सत्या आनंदात असतो कारण त्याने इकडे निरूपाची चांगलीच वाट लावलेली असते. निरूपा फक्त एन्जॉय करायला आलेली असते, कुठलाही बुके पाहिजे नसतो, तिला काहीही पाहिजे नसतो, पण इथे मुद्दामूनच ती सत्याची चांगलीच वाट लावायला आणि जिरवायला आलेली असते, मीराची चांगली वाट लावायला आणि जिरवायला आलेली असते. आता इकडे लगेच सत्या हसायला चालू करत असतो. तो म्हणत असतो अगं हे धुमकेतू हस ना, तुला हसायला येत नाही का, बापाच्या बायकोची चांगलीच जिरली मस्ती, मग तुला हसायला येत नाही का? तेव्हा ती म्हणत असते नाही हसायला येत. अगं असं कसं म्हणतेस तू नाही हसायला येत म्हणून? तेव्हा ती म्हणते नाही येत तर नाही येत ना, पण हे सगळं मला सांगा, हे समजा काय आहे, म्हणजे तुम्ही हे सगळं कसं केलं?
कसं केलं म्हणजे? हो म्हणजे मला सांगा ना, बँकेत अकाउंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कशा केल्या आहेत असं इथे आता ती त्याला विचारत असते. तेव्हाच सत्या म्हणत असतो, अगं काय झालं आज ना एक कस्टमर आपल्याकडे होतं आणि ते कस्टमर इथे बँकेमध्ये मॅनेजर होतं आणि मग त्यांच्या बोलण्यातून असं जाणवलं मला की ते ऑनलाईन अकाउंट वगैरे ओपन करून देण्याची कामं करतात आणि म्हणूनच मग मी काय केलं, पटकन लगेचच त्यांच्याशी चौकशी केली, त्यांच्याशी बोललो आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर इथे त्यांनी मला हे सगळं काही ऑनलाईन अकाउंट वगैरे ओपन करून देण्यामध्ये, हा स्कॅनर देण्यामध्ये मदत केली आणि झालं की काम. अगं त्याला काय लागत होतं धुमकेतू, तुला सांगू, तुझे दोन passport, PAN card, Aadhaar card आणि झालं, आणि तुझी सही, तुझी सही तर मी मिळवली होती. आणि आता मग सांग, त्या बापाच्या बायकोची मजा घेतल्यानंतर तुला मजा आली की नाही, तुला आनंद झाला की नाही, हास हास हा धुमकेतू हास, असं म्हणून आता सत्या आंबळच इथे मीराला हसायला लावत असतो. खरं तर सत्याने इथे चांगलीच तिची जिरवलेली असते, ही सुद्धा गोष्ट प्रेक्षकांना तेवढीच जास्त खरी असते. कारण जी निरूपा आहे, निरूपा आतापर्यंत कशी वागत आहे, काय करत आहे, ह्या सगळ्या कुरघोडी मात्र सत्याला बरोबर माहिती आहेत आणि तिची दुखरी नस सुद्धा त्याला बरोबर माहिती आहे. तिला कसं वटणीवर आणायचं, काय करायचं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी बरोबर सत्याला माहिती असतात आणि त्यामुळे सत्या ह्या पद्धतीने तिच्यासोबत वागण्याचं, बोलण्याचं काम करत असतो. आता इकडे निरूपा घरी जाते. निरूपाचे उगाचच मुद्दाम खिशातून बाराशे रुपये गेलेले असतात, त्यामुळे तिची थोडीफार चिडचिड तर होतच असते. आता आपण इकडे पाहतो की जेव्हा निरूपा घरी असते तो बुके पाहते आणि तिला अजूनच वाईट वाटत असतं, अजूनच जास्त टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते, हे सगळं हे सगळं मुद्दामून केलेलं आहे त्या सत्याने, ह्या सत्याने बरोबर माझी ते दुखरी नसच दाबलेली आहे. तेवढ्यातच आता तिथे आजी आलेल्या असतात. आजी तिथे आल्याबरोबर त्या म्हणतात, अगं निरूपा, एवढा मोठा बुके कोणी दिला तुला, कुठे गेली होती, अगं तुझं काही सांगलीमध्ये सत्कार बित्कार झाला की काय, अगं का तू विकत घेतलायस, अगं दुसऱ्यांकडून विकत घेण्यापेक्षा आपल्या सत्याच्या आणि मीराच्या दुकानामध्ये तू जायचंस ना आणि तिथे जाऊन छान खरेदी करायची ना, कमीत कमी माझ्या मीराचा धंदा तरी झाला असता. आणि आणखी एक गोष्ट तुला सांगू का, अगं आपल्या मीराचं आता बँकेत अकाउंट पण आहे आणि ती आता ऑनलाईन पैसे सुद्धा घेऊ शकते. तेवढ्यातच सुधाकर येतात. सुधा, अरे सुधा ये ये ये, बघ तुझ्या बायकोकडे बुके आहे, तिने बुके घेऊन आलेली आहे, का तिचा सत्कार बित्कार झालाय कुठे काही कळत नाही बाबा. तेव्हा सुधाकर म्हणतात, काय अगं निरूपा, तुझा सांगलीत सत्कार वगैरे झालाय की काय, ही कसली मस्त गोष्ट आहे, किती आनंदाची गोष्ट आहे, असं इथे सुधाकर म्हणत असतात. पण निरूपाच्या तोंडातून मात्र एकही शब्द आतापर्यंत बाहेर निघालेला नसतो. ती अगदी शांतपणे हे सगळं काही ऐकून घेत असते. अरे हो बघ तुझी बायको कशी मस्त किती काय काय करायला लागलेली आहे बाबा, खरंच हे किती भारी आहे ना रे, असं इथे आता ती मुद्दाम बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना आपण पाहतो की इकडे रिया आणि तेव्हा रवी सुद्धा आलेले असतात. रिया रवी तिथे आल्याबरोबरच आता आपण पाहतो की इकडे अरे ओ आई, हे काय आहे तुमच्याकडे? वाव, कसला सुंदर बुके आहे, किती छान आहे ना. तेव्हा रवी म्हणत असतो, हो मला तर खूपच आवडला, खरंच गं आई किती छान हा बुके आहे. असं म्हणून ते दोघे सुद्धा आता इकडे तिच्याकडे आलेले असतात. वाव, ए रवी, आपण ह्या बुकेसोबत मस्त एक सेल्फी वगैरे काढायचा का? असं म्हणून रिया लगेचच निरूपाच्या हातातला बुके जो आहे तो काढून घेते आणि तिच्या हातातला बुके तिने काढून घेतल्याबरोबर ती म्हणत असते, चल आपण मस्त सेल्फी काढूयात. असं म्हणून आता तो बुके जो आहे तो निरूपाला व्यवस्थित धरायला लावत असते आणि जो रव-, रवी आहे त्याला सुद्धा तिच्या पाठीमागे बाजूला उभी करण्याचा प्रयत्न करते आणि तेव्हा निरूपाला सांगते, असा बुके पकडा म्हणून, असा बुके पकडला तर छान इथे सेल्फी निघू शकतो. असं म्हणूनच आता व्यवस्थित पद्धतीने ते तिघे सुद्धा सेल्फी काढत असतात. आता इकडे तेवढ्यातच पंकज आणि देविका सुद्धा आलेले असतात. आता देविकाला तर ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, पण पंकजला कुठे माहिती असतात? त्याला हे सगळं अजिबातच काहीच माहिती नसतं आणि काहीच माहिती नसल्या कारणाने तो म्हणत असतो, वाव मॉम, बुके कसला मस्त आहे आणि कोणी दिला? अरे बापरे, अरे असं काय करतोयस पंकज, तुझ्या आईचा सत्कार झालेला आहे. काय अगं मॉम, तुझा सत्कार झालाय, तो पण सांगलीमध्ये, बापरे. इकडे देविका मात्र मुद्दाम त्याला चिमटा काढून शांत करण्याचं काम करत असते. ती त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते, तू वेडा आहेस का, शांत बस म्हणून. पण इकडे पंकज कुठे गप्प बसतोय? तो म्हणत असतो, अगं असं काय करतेस, बघ ना कसला छान बुके आहे, मला विचारू दे ना आईला सगळं काही, मॉमला सगळं काही, तू गप्प बस ना. आता ह्यांचं सगळ्यांचं बोलणं इथे सुरू असतं. तेवढ्यातच तिथे सत्या आणि मीराची एंट्री झालेली असते. दोघांची एंट्री झाल्यानंतर आजी म्हणत असतात, अरे सत्या, मीरा, या या या, बघा निरूपाचं सांगलीत सत्कार झालेला आहे, केवढा मोठा बुके तिला दिलेला आहे. तेव्हा सत्या म्हणतो, अरे वा निरूपा, खरंच की काय? अगं आजी तुला काय सांगू, आज ना धूमकेतूच्या दुकानावर सुद्धा एक लेडीज आली होती आणि धूमकेतूच्या दुकानावर एक लेडीज आल्यानंतर इथे तुला सांगू ती काय करत होती, तिला सुद्धा एक बुके हवा होता आणि तिने बुके घेतला सुद्धा. अगं एवढा मोठा सुंदर बाराशे रुपयाचा बुके घेतला आणि तुला सांगू ऑनलाईन पेमेंट कराय करायला लागलेली. पण तुला एक गोष्ट सांगू का, तिला वाटलं धूमकेतूकडे फक्त कॅशच आहे, तिला वाटलं धूमकेतूकडे ऑनलाईन पेमेंटची सोयच नाही आहे. मग मी तेवढ्यातच आलो आणि ऑनलाईन पेमेंटसाठी स्कॅनर दिलं आणि स्कॅनर दिल्यानंतर मग त्या बाईनं गपचूपच अगदीच डोळे मिटून त्या स्कॅनरवरती बाराशे रुपये इथे पेमेंट केलेला आहे, असं सत्या हे सगळं काही सांगत असतो. आणि तेव्हा म्हणत असतो, काय मग निरूपा कसं वाटलं, जिरली का नाही? आणि इकडे निरूपाचं खरा चेहरा समोर आलेला असतो. तेव्हा इकडे आजी आणि सुधाकर चिडतात आणि तेव्हा काय मॉम तुम्ही हे सगळं कशासाठी आणि तुम्ही बुके घ्यायला गेला होतात का, कशासाठी? रवी सुद्धा विचारत असतो, खरंच की काय मॉम, तुला बुकेची काय गरज पडली, कशासाठी गेली होतीस तू? इकडे आता सत्या म्हणत असतो, सांग ना सांग निरूपा, सांग सांग. आता निरूपाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काहीतरी वेगळं करायचं असतं आणि ह्या विषयाला बगल द्यायची असते किंवा विषयाला वळण द्यायचं असतं म्हणून ती बोलायला सुरुवात करते. ती म्हणते, अरे ए गब्बस, काय चाललंय रे तुझं? अरे पाच दिवस सायकल चालवलीस आणि पाच दिवस सायकल चालवून काय केलंस तर बायकोला ह्या फुलवालीला फुलाचं दुकान टाकून दिलेलं आहेस. पण आता दसऱ्याला तिच्या गळ्यामध्ये सोन्याचं सोन्याचं मंगळसूत्र करून घालणार होतास, त्याचं काय झालं? कधी करणार आहेस ते तू सोन्याचं मंगळसूत्र, त्याचं काय झालं सांग ना, असं इथे ती बोलते. आता तेव्हा इकडे सगळे पैसे तर दुकानात घातलेले आहेस, ते मंगळसूत्र नाही का तुला करायचं? आता मुद्दाम सत्याला इथे राग आलेला असतो आणि सत्या सत्यासोबत ती असं बोलत असते. आणि दसऱ्या दसरा तेव्हा सत्या म्हणतो, अगं ए निरुपा गप्प बस, अजून दसऱ्याला नऊ दिवस बाकी आहेत. तेव्हा मुद्दामच पंकज म्हणत असतो, आता ह्या नऊ दिवस नऊ दिवसात पुन्हा काय पा सायकल चालवणार आहे की काय हा, असं इथे तो बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर निरुपा म्हणत असते, मग एवढ्या दिवसात जे काही केलं नाही आहेस, जे घडलं नाही आहे ते नऊ दिवसात काय करणार आहेस? तेव्हा सत्या म्हणतो, जशी पाच दिवसात सायकल चालवून निरुपाला दुकान टाकून दिलं आहे ना, तसं नऊ दिवसात इकडचं जग इकडे करून माझ्या बायकोच्या माझ्या धूमकेतूच्या गळ्यामध्ये नाही मंगळसूत्र घातलं तर नावाचा सत्या नाही, समजलं? असं आता इथे तो निरुपाला बोलत असतो. आणि निरुपाने मुद्दामूनच विषयाला वळण दिलेलं असतं आणि विषयाला वळण देऊन ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने घडवून आणलेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो, सत्या विचार करायला लागलेला असतो, किती नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या गोष्टी खऱ्याच आहेत. मला सुद्धा आता इथे जे धूमकेतूचं स्वप्न आहे किंवा मी सांगितलेलं होतं की तिला इथे मंगळसूत्र घालायचं आहे आणि मंगळसूत्र मी तिच्या गळ्यामध्ये घालणार आहे, ते सुद्धा मला लवकरच करावं लागणार आहे. पण पंकज म्हणत असतो, मग आता काय सायकल चालवण्याचा प्रयत्न आणि सायकल पुन्हा चालवण्याची प्रॅक्टिस किंवा इथे तू ह्या सगळ्या गोष्टी करणार आहेस का? आता सत्या म्हणत असतो, ती गोष्ट आणि ते सगळं काही करण्याची मला अजिबात गरज नाही, मी लवकरात लवकरच ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करेल, असं सुद्धा इथे आता तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच कमाल धमाल असा झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सत्याची चांगलीच जिरवायची असते आणि सत्याची चांगलीच जिरवण्यासाठी आता निरुपा इकडे मीराचं दुकान बंद पाडण्याचा विचार करत असते आणि मीराचं दुकान बंद पाडण्यासाठी ती मात्र आता इथे रियाच्या वडिलांकडे जाते आणि म्हणत असते, त्या सत्याने इथे तिच्या हातामध्ये मानधन देऊन तिचा अपमान केलाय, दुकानाची पूजा करायला लावली पण अपमान केलेला आहे, असं इथे ती सांगते. तेव्हा तुम्ही एक काम करा, काही जरी झालं ना तरी सुद्धा त्या धूमकेतूचं त्या मीराचं दुकान बंद पाडा. तेव्हा ते म्हणतात, काही जरी झालं तर आता बघाच मी काय करतोय ते. तर मीराने इकडे सत्याला कॉल केलेला असतो आणि दुकानामध्ये काहीतरी वेगळीच विचित्र माणसं आली होती, त्यांच्या नजरा चांगल्या नव्हत्या असं इथे ती सत्याला सांगत असते. तर सत्या म्हणत असतो, थांब मी बघतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, काय करेल आता सत्या आणि निरुपाचा हा डाव सुद्धा कसा उधळूयात हे सगळं काही येणाऱ्या पुढील काही भागामध्ये.
पाहूया.
तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा साधी माणसं.